किती उदाहरणं आहेत शिवचरित्रातली प्लॅनिंगच्याच बाबतीतली. अफजल खानाचं तर मी सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे, सगळ्या शाहिस्ता खानाचं आहे, पण आग्र्याहून सुटका हे जे प्रकरण आहे ना, विलक्षण प्रकरण आहे. आग्र्याहून सुटकासारखं प्लॅनिंग मला नाही वाटत कुणी केलं असेल या सगळ्या, की कोण कुणाचा स्वभाव कसा आहे, काय आहे, काय होणार आहे, कुणाकडनं पैसे आपल्याला काढता येतील, कुणाला आपल्या बाजूला वळवता येईल, कुणाच्या कानफडीत मारता येईल तिकडे वगैरे, हे सगळं शिवाजी महाराजांच्या हातात होतं सगळं. त्यांचं गुप्तहेर खातं जे आहे ते कसं चालत होतं ह्याच्याबद्दल माहिती नाही, इतकी गुप्तता पाळली आहे त्यांनी बहिर्जी नायकांनी ते. पण गुप्तहेर बातम्या मात्र आणून देत होते. त्याच्यात एक नाव सांगतो मी, आश्चर्य वाटेल तुम्हाला. शिवाजी राजे आग्र्याला असताना त्यांच्या नोकरीत तिकडचेच काही लोक घेतलेले होते आणि त्याच्यातले काही लोक नंतर सापडले. त्यातलं एक नाव सांगतो मी, त्याचं नाव आहे कवी कलश कवीश्वर. म्हणजे कवी कलशानंतर संभाजीराजांच्याकडे जो होता हा शिवाजी महाराजांच्याकडे आग्र्याला नोकरीत होता. त्याचं नाव आलं आहे कवी कलश ही पदवी आहे त्याला मिळालेली, कवीश्वर ही पदवी असते. एक फारसी कागदपत्रात त्याचं नाव आहे गोकुळ असं लिहिलेलं आहे, ते गोकुळदास किंवा असं काहीतरी नाव असेल त्याचं. पण हा देखील शिवाजी महाराजांच्या नोकरीत होता, एक कायस्थ सक्सेना होता. ही सगळी मंडळी नंतर सापडली, पण ह्यांनाच काही माहीत नव्हतं. हे काय सांगणार महाराज कसे निसटले, काय निसटले ह्याचा पत्ता कुणालाही नव्हता. रघुनाथ बल्लाळ कोरड्यांनाही नव्हता आणि त्र्यंबक सोनदेव डबीरांनाही नव्हता. त्यामुळे औरंगजेबाने ज्यांचे हाल केले तरीसुद्धा बातमी काय सांगणार, कारण माहितीच नाही कुणाला. इतकी गुप्तता पाळलेली आहे त्यांनी राजांनी. पण तिथं फार मजा आहे. तुम्ही मगाशी म्हणजे एक 3-4 दिवसापूर्वी मी बॅटल ऑफ विट्सचा उल्लेख केला, त्यातलं हे बॅटल ऑफ विट्स कसं काय चालतं ते सांगतो मी तुम्हाला. की शिवाजी राजांना चौक्या बसलेल्या नव्हत्या, चौक्या थोड्या उशिरा बसल्या. तोपर्यंत खूप लोक येऊन शिवाजीला मारा म्हणाले, हा साधा भूमी आहे वगैरे म्हणत होते. त्याच्यात औरंगजेबाची बहीण होती. ते सगळे लोक फिरले, एक मारवाडचा राजा सोडला तर बाकी सगळे शिवाजी महाराजांना अनुकूल झाले नंतर. पण शिवाजी राजा त्यावेळेला असं म्हणाले, औरंगजेबाला अर्ज केला त्यांनी की तुम्ही मला सोडा. तो कुणाच्या तरी करवी करावा लागतो, म्हणून रामसिंगाच्या करवी त्यांनी अर्ज केला की तुम्ही मला सोडा, मी तिकडे जातो, महाराष्ट्रात सगळे किल्ले तुम्हाला देतो. औरंगजेब म्हणाला हा पळायच्या मागे आहे. औरंगजेब काय साधा माणूस होता काय? तो म्हणाला हा माणूस पळून जाणार आता इथं ते की आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर तो अर्ज घेऊन रामसिंगाकडे गेला होता, तर रामसिंगाला म्हणाला तू जामीन देतो का त्याचा, पळून जाणार नाही म्हणून.
तर रामसिंग म्हणाले, मी त्यांना विचारून येतो आणि मग सांगतो तुम्हाला काय. मग रामसिंग आला शिवाजी महाराजांच्याकडून. तो म्हणाला, बादशाह जामीन मागतोय माझा. ते म्हणाले, दे लिहून जामीन, मी तुझा जामीन बुडवून जाणार नाही म्हणाले का. आणि पुढं नंतर शिवाजीराजे सांगत होते रामसिंगाला की अरे तू जामीन काढून घे, जामीन काढून घे, माझे आता लोक परत गेलेले आहेत, मी एकटाच राहिलो आहे, मी आता फकीर होणार आहे. तर रामसिंग म्हणाला, अहो तुमच्या सुरक्षिततेसाठी मी माझे लोक ठेवलेत, मी कशाला जामीन काढून घेऊ. पण त्याला हे कळत नव्हतं की जामीन काढल्या क्षणी शिवाजीराजे पाळणार आहेत तिकडे त्या सगळ्या ह्याच्यातनं, हे त्याला पत्ताच लागलेलं नव्हतं ते. पण त्यांनी जामीन दिला. म्हणजे आता शिवाजी महाराजांच्या भोवती शिवाजी महाराजांचे लोक, त्याच्याभोवती रामसिंगाचे लोक, त्याच्याभोवती मिर्झा राजांना पासवले तेजसिंग कछवा आणि त्यांचे लोक, आणि मग पोलादखानाचा पहारा, असे चार फळ्या उभ्या होत्या. त्याच्यात महासिंग शेखावत होता, बल्लू शाह होता, असे बरेच जण आहेत. त्यातले लोक असं म्हणतायत, म्हणजे मिर्झा राजाचे लोक असं म्हणतायत की हा माणूस असा आहे की याच्याकडे पाहिल्यावर हा लोकनेता आहे सांगायची गरज नाही, असंच याची पर्सनॅलिटी आहे. सगळे शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्वच असं आहे की हा माणूस खरं बोलतो नेहमी. आणि कशाला मिर्झा राजाने ह्याला या औरंगजेबाच्या तडाख्यात आणून टाकलं असं मिर्झा राजाचेच लोक म्हणायला लागले नंतर ते. हे व्यक्तिमत्व कसं असतं, चॅरिश्मॅटिक कसं असतं, एखादं मॅग्नेटिक कसं असतं, लोक कसे यायला लागतात आणि जमा व्हायला लागतात, हे ते चरित्रातनं शिकावं.